माझे नाव पुरुषोत्तम रतन सानप, गाव निमगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा हा आज 40 दिवसाचा 2048 व्हरायटीचा प्लॉट. मी या प्लॉटला 4 ते 5 वर्षापासून रेग्युलरली धनश्री ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतो. त्यात प्लॉट लावल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी इंटेक ह्युमिस्टार पहिली ड्रिचिंग असते, त्यानंतर कॉम्बी 2 1448ची ड्रिचिंग असते, त्यानंतर हायड्रोस्पीड आणि वरतून स्प्रेमध्ये क्विकॉन 4037, एस्कॉट, होंडा हे सर्व प्रोडक्ट मी आजपर्यंत वापरलेले आहे. आणि 4 ते 5 दिवसापूर्वी या प्लॉटला एस्कॉट मारलेला आहे. झाडावरती कुठल्याही प्रकारचा डाग नाही. धनश्री ॲग्रोनी जे प्रोडक्ट आजपर्यंत बाजारात आणले त्यांची क्वालिटी एकदम चांगली आहे. त्यांचे रिझल्ट खूप असे डोळ्यांना बघण्यासारखे. सर्व शेतकऱ्यांनी ते वापरायला पाहिजे. धन्यवाद.